प्रियांका पाटील, तनिषा भिसे माझी वहिनी लागते. 28 तारखेला तिला थोडंसं ब्लिडिंग होत होतं, म्हणजे ब्लिडिंग होत होतं आणि पोटात दुखत होतं, म्हणून आम्ही दीनानाथ मंगेशकरला गेलो, डॉक्टरांना भेटलो. डॉक्टर बोलले की जरा क्रिटिकल सिच्युएशन आहे, तुम्ही काय खाऊ नका, आपण इमिजिएट सीझरला नेऊ, तोपर्यंत काही पेशंटनी खाल्लं नाही. मग त्यांच्या केबिनमध्ये गेल्यानंतर चेक केल्यानंतर डॉक्टर बोलले की 20 लाख रुपये लागतील भरण्यासाठी. ठीक आहे. आम्ही म्हणलो की आता थोडे काही तुम्ही ठीक आहे, आता 10 लाख रुपये भरा तुम्ही डिपॉझिट, आता 10 लाख रुपये भरा आणि जर तुमची काही ऐपत वगैरे नसेल, कॅपॅसिटी नसेल तर तुम्ही डायरेक्ट ससून हॉस्पिटलला जाऊ शकता, तिथे पण उपचार चांगले होतात. आणि एवढं सगळं हे पेशंट समोर म्हणलं. पेशंटचा बीपी आधीच हाय होता, 150, 100, 160, 100 असा होता. पेशंटला खूप टेन्शन आलं आणि पेशंट बाहेर आल्यानंतर खूप रडत आलं. त्यातच पेशंटनी खूप धसका घेतला. त्याच्यानंतर जोपर्यंत आम्ही पैसे, आमचे 3 लाख रुपये भरण्याची तयारी होती, आम्ही त्यांना म्हणलो, आम्ही त्यांना जरासा टाइम मागितला तर डॉक्टर म्हणले ठीक आहे, तुम्ही आता खाऊ शकता, तुम्ही हे करू नका, अजून काय आपलं ठरलेलं नाही आहे सीझरला घ्यायचं. आम्हाला दुसऱ्या OPD असते ना, OPDमध्ये शिफ्ट केलं. तिथं लेबरचे बेड होते ना, तिथून OPDमध्ये शिफ्ट केलं. दुसरा पेशंट आला ना, दुसऱ्या पेशंटला बेड लागेल म्हणून OPDवरती शिफ्ट केलं. 2 तास पेशंट आमचा तिकडेच होता, तोपर्यंत पेशंटने काही खाल्लं नव्हतं, काहीच केलं नव्हतं. आणि तर कोणीच काही ॲक्शन घेतलं नाही, साधं कोणी बीपी घ्यायला नाही आलं, साधं कोणी बघायला नाही आलं. डॉक्टरांचं ॲटलिस्ट कन्सर्न असं की बाबा पेशंटला काय होतंय. आम्ही सांगितलं पोटात दुखतं पेशंटला, ब्लिडिंग होतं, ते बोलले की ठीक आहे, आधीच्या हॉस्पिटलमध्ये जी मेडिसिन होती ब्लिडिंगसाठी ती घ्या आणि खा. मग ती
तर म्हणणं काय होतं, पूर्ण 10 लाख रुपये भरा मगच उपचार करू असं ते म्हणत होते.
हा, पूर्ण 10 लाख रुपये भरायचे, डिपॉझिट करायचे, त्याच्याशिवाय पेपरच नाही करणार. तिथल्या सगळ्या स्टाफला पण त्यांनी ते सांगितलेलं. आम्ही 3 लाख रुपये घेऊन खाली बिलिंग डिपार्टमेंटला गेलेलो. बिलिंग डिपार्टमेंटची हेड मीनाक्षी गोसावी, त्या मॅडम बोलले की आमचं सगळ्यांसोबत बोलणं झालेलं आहे, तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतनं पैसा आणा नाही तर कुठनं पण आला. आम्हाला डॉक्टर बोलले की 5 लाख रुपये भरा, त्याच्याशिवाय आम्ही तुमचं हे ऍडमिशन करू शकत नाही.
तिथं काय नक्की हॉस्पिटलमध्ये अनुभव आला? म्हणजे एवढं सगळं सांगूनही हॉस्पिटल प्रशासनानं ऐकलं नाही. तुम्ही असं म्हणताय की रुग्णाच्या मानसिकतेवरती परिणाम झाला आणि त्याचा धसका बसला. डॉक्टरांची भाषा काय होती तिथल्या नक्की ज्यावेळेस तुम्ही डॉक्टरांना एवढं?
तुम्हाला जर परवडत नसेल ना तर तुम्ही ससूनला जाऊ शकता. तुम्हाला जर हे होत नसेल ना, ससूनलाही चांगले उपचार होतात.
डॉक्टरांचं काय नेमकं म्हणणं होतं आणि आता तुमची या हॉस्पिटलबद्दल काय नेमकी तक्रार आहे?
डॉक्टरांचं नाव काय होतं आणि त्यांनी पूर्ण जी प्रक्रिया सांगितली ती काय होती?
डॉक्टरांचं नाव सुश्रुत घैसास. आणि त्यांनी सांगितलेलं जोपर्यंत हे रिलेटिव्ह 10 लाख रुपये भरत नाही तोपर्यंत ह्यांचं ऍडमिशन करायचं नाही.
आम्ही 2-3 वेळा ऍडमिशन डिपार्टमेंटला गेलो. ते सिनियर बिलिंग डिपार्टमेंटचे होते की मीनाक्षी गोसावी मॅडम, ते बोलले की तुम्ही कोणाकडे जा, केळकर सरांकडे जा, तुम्ही कुठल्या मंत्र्याचा पीए असू दे, काही असू दे, आम्हाला त्याशी घेणं देणं नाहीये. आम्हाला सुश्रुत घैसास सरांनी सांगितलेलं आहे पैसे घेतल्याशिवाय हे करायचं नाही, पेपर करायचं.
बरं, हे 10 लाख रुपये नेमके कशासाठी, असं काय ऑपरेशन करायचं होतं?
ते बोलले की सिझरिंग करायचंय, प्रीमॅच्युअर बेबी 7 मंथला डिलिव्हरी होतीये, तर आपल्याला आयसीयू मध्ये ठेवावं लागेल.
हं.
प्रदीप.
एका बेबीचा 10 लाख रुपये आणि दुसऱ्या बेबीचा 10 लाख रुपये असा खर्च घेतो आणि तो 10 लाख रुपये खर्च हा एका महिन्याचा होता आणि ते आत्ताच घेत होते.
तुम्ही किती भरायला तयार झाले होते, काय सांगितलं त्यांनी?
बरं, मग हा सगळा
आम्ही म्हणतो आम्ही भरतो पैसे सगळे, फक्त आता इमिजिएट आम्ही 3 लाख रुपये भरून ऍटलीस्ट पेशंटला ऍडमिशन तरी घेऊ शकता की नाही?
बरं,
त्यांनी
उपचार
आम्ही त्या
पेशंट
तरी करायला हवे होते.
बिलिंग काउंटरला एक मिनिट, यांना
2 मिनिट, 2 मिनिट.
त्यांच्याकडे
बोलू.
तुम्ही बोला.
आम्ही 3 लाख रुपये भरून ऍटलीस्ट तुम्ही पेशंटला इलाज तरी करा ना. पेशंटची मानसिकता पण तशी व्हायला लागली होती ना, मला कोण बघत नाहीये पैशाच्या अरेंजमेंटसाठी. ते ट्रस्ट हॉस्पिटल आहे ना, ना की ते प्रायव्हेट हॉस्पिटल आहे.
किती तास याच्यामध्ये सगळे वाया गेले आणि मग तिथून पुढे नेमकं
2-3 तास,
प्रदीप, बूम सरळ कर.
काय केलं तुम्ही?
2-3 तास वाया गेले.
प्रदीप, बूम सरळ.
मग तिथून पुढे आम्ही सूर्य हॉस्पिटलला गेलो.
हं.
म्हणजे हा जो काही दुर्दैवी घटना घडली याला जबाबदार तुम्ही कोणाला मानता?
हॉस्पिटल दीनानाथ Mangeshkar Hospital आणि डॉक्टर घैसास, सुश्रुत घैसास सर आणि बिलिंग डिपार्टमेंटच्या मॅडम, त्या बोलल्या की आम्हाला सर सांगितल्याशिवाय आम्ही ऍडमिशनच नाही करणार तुमचं.
नाव?
ते एकमेकांना कंटिन्यू फोन करत होते आणि ते म्हणले पण भाऊला,
बरं, उपचार
प्रदीप.
तुम्ही मला का प्रेशराईज करताय, मी हे करू नाही तर मी केस सोडेल, तुम्ही पैसे भरलेच पाहिजे तुम्हाला, असेही फोनवर बोलले.
प्रदीप.
तुम्ही किती वाजता हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये किती वाजले तुम्हाला?
बघ.
म्हणजे तुमचा पेशंट दीनानाथमधून दुसऱ्या रुग्णालयामध्ये नेण्यासाठी साधारणतः किती तासांचा वेळ गेला सर?
किती वाजता आला? ओके.
एक 2-3 तासांचा तरी वेळ गेला असेल. तुम्हाला जर हवे असेल तर ते सगळे फुटेज वगैरे सगळे ते हॉस्पिटलमध्ये अवेलेबल पण असतील.
म्हणजे कदाचित
म्हणजे पेशंट सांगितल्यानंतर कसा तो रडत आलाय त्या लॉबीमधनं, एक टेन्शन सगळं कळेल तुम्हाला त्या सगळ्या.
तुम्ही सोबत होत्या?
हो, मी होते, माझे हस्बंड होते, त्यांचा भाऊ होता, सगळे होते सोबत.
ठीक.
म्हणजे जर कदाचित उपचार व्यवस्थित झाले असते तर वहिनी तुमच्या.
किती घडली घटना? कधी घडली?
5.